Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडीत आमदार गोपीचंद पडळकरांना रोखण्यासाठी मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. राजकारणातील कट्टर विरोधक असणारे राजेंद्र अण्णा देशमुख आणि तानाजी पाटील एकत्र आलेत. आमदार सुहास बाबर यांनी मोठी खेळी करत आटपाडीत पडळकरांसमोर मोठे आव्हान उभं केलंय. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते अनिल पाटील देखील पडळकरांविरोधात शिवसेनेसोबत मैदानात उतरलेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत पडळकरांना रोखण्यासाठी आटपाडीत विरोधकांनी टाईट फिल्डिंग लावली आहे. त्यानुसार आमदार सुहास बाबर आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेत मोठी खळबळ उडवून दिली आहे.
मी आणि अण्णा काही दिवसापूर्वी आम्ही सर्वांची एकत्रितपणे बैठक झाली होती आणि चांगला प्रस्ताव एकमेकाला देऊन निश्चितपणे ह्या आटपाडी तालुक्यातल्या 8 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती आणि 4 जिल्हा परिषद एकत्रितपणे आपण सर्वांनी लढूया आणि एक चांगल्या विचाराची मोठ या तालुक्यामध्ये बांधणं आवश्यक आहे आणि एकत्रितपणे काम केल्यानंतर निश्चितपणे हा तालुका एका विकासाच्या वेगळ्या उंचीवरती आपण नेण्यामध्ये यश येईल. आणि सगळे प्रस्ताव आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना जे मान्य झालं, आम्ही एकत्र येऊन आणि आमच्या दोन्ही पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आमच्या दोन्ही पक्षाच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही हा एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आहे. या युतीसाठी माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या सगळ्यांची संमती घेऊन एकत्रितपणे आम्ही ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढतोय आणि निश्चितपणे एक विश्वास आहे की या तालुक्यातली सगळी जनता, सगळे मतदार या वेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीतल्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करतील आणि एक चांगली संधी या निमित्तानं ह्या तालुक्यामध्ये काम करण्याची आम्हाला सर्वांना एकत्रितपणे मिळेल.
विरोधकाकडून तुमच्यावरती घराणेशाहीचे सुद्धा आरोप होत आहेत, या आरोपाबद्दल काय सांगाल?
आता नाही, मी सांगतो ना, म्हणजे मी काय त्यांच्या कोणाबद्दल मी काय बोलणार नाही, मला त्यांच्या कोणाचाही अपमान करायचा नाही, माझी ती भूमिका नाही. पण घराणेशाहीचा आरोप करत करतच नेतृत्व मोठं व्हायचा प्रयत्न झाला. पण आज त्यांच्या घरात एक सरपंच आहेत, एक आमदार आहेत आणि एक ZPचे उमेदवार आहेत,
सभापती होऊन गेले.
पण जिल्हा परिषदला सभापती होते माझ्याबरोबर. तुमच्या घरात 4 सदस्य असताना चारीचे चारी आता राजकारणात आहेत. ही घराणेशाही नाही का?
आता पाचवी.
आता पाचवी. त्यामुळे घराणेशाहीचा आरोप मला काय मान्य नाही. शेवटी राजकारण करत असताना
त्यांना करता येणार.
हा त्यांना करता येणार नाही. आता आणि कोण नवीन केलं तर ठीक आहे, ते दोघांच्यावर करावं लागेल, आमच्यावरही करावं लागेल, त्यांच्यावरही करावं लागेल. प्रधान सभापती असताना म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात कमी वयाचे सभापती तुम्ही त्यावेळेला त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला होता. मी खानापूर पंचायत समितीमध्ये 5 वर्ष काम केले, परत जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना 5 वर्ष काम केले. आम्ही पंचायत समिती यशवंत पंचायत अभियानामध्ये राज्यात पहिली आणली होती, परत जिल्हा परिषद आम्ही राज्यात पहिली आणली होती. मला असं वाटतं की हर्षवर्धन देशमुखांच्या काळामध्ये त्या पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक चांगल्या उपक्रम राबवले, चांगले काम झाले होते. पण त्याच्यानंतरच्या 2.5 वर्ष थोडंसं मला असं वाटतं की आपली पंचायत समिती मागं पडली. हा तालुका माझ्या विधानसभेचा भाग आहे, त्यामुळे मला असं वाटतं की जर चांगल्या विचाराचे लोक जर एकत्र आले ह्या तालुक्यामध्ये आणि जर ह्या तालुक्याला आपण एक वेगळी दिशा देऊ शकलो तर ते निश्चितपणे पुढच्या पिढीसाठी आणि इथून पुढच्या विकास कामांसाठी आवश्यक आहे. ते करणं क्रमप्राप्त असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र येऊन हा निर्णय घेतला. आणि या पाठीमागचा उद्देश एकच आहे की शेवटी असं आहे, आता नगरपंचायतची अण्णा निवडणूक झाली, जरी शिवसेनेला पराभव लागला असता पण त्यावेळेला जर अण्णा आम्ही एकत्र असतो तर चित्र वेगळं दिसलं असतं. जवळपास 200-225 कोटीची कामं करून आम्ही त्या ठिकाणी मागं पडलो होतो. त्यामुळं ह्या राहिलेल्या माझ्या 4 वर्षाच्या कार्यकालामध्ये किंवा भविष्यामध्ये ही पंचायत समिती विजयी झाल्यानंतर या तालुक्यामध्ये अपेक्षित जेवढं काम आहे या भागातल्या लोकांना ते करण्याची जबाबदारी आम्ही एकत्रितपणे सगळे मिळून इथून पुढे पार पाडू.
कुणबी ओबीसीचे काही उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. हा मग मूळ ओबीसी वरती हा अन्याय आहे.
नाही, असं अजिबात नाहीये. आम्ही मुळात त्या पद्धतीनं जातीचा विचार न करता निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. असं जर एका ठिकाणी झालं असेल की ओबीसी ठिकाणी कुणबी आला असेल, तर 6 ठिकाणी असं झालं की ओपनच्या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेट आपला लढतोय. अगदी करगणी जिल्हा परिषद गटामध्ये ओपन असताना सुद्धा आपण तिथं ओबीसी कॅन्डिडेट देतो. जवळपास 5 पंचायत समितीला ओपनच्या ठिकाणी आपण ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय.
दोन जिल्हा परिषदला.
2 जिल्हा परिषदला आपण ओपनच्या ठिकाणी ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय. म्हणजे जिथं क्रायटेरिया एकच आहे की निवडून येण्याची क्षमता त्या जिल्हा परिषद गटामध्ये संबंधित कॅन्डिडेट निवडून येण्याची क्षमता, त्याचा संपर्क, हे सगळं विचार गृहीत धरून तो कुणबी आहे का ओबीसी आहे हे न एकदा विजयी होण्यासाठी जी आवश्यक अर्हता आहे ती पूर्ण करणाऱ्या सगळ्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळे अन्याय केला असं काही अजिबात भूमिका कुणाचीच नाही.
दिघंचीतून त्यांनी दाखल केलेले आहे. त्यांच्यावरती एक सोशल माध्यमावर टीकास्त्र उडले की अजून वय नसताना सुद्धा ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, म्हणजे जुने निष्ठावंत आहेत त्यांना कुठेतरी डावललं जाते.
असं नाही, मी तुम्हाला परत एक सांगतो, ह्या झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक ना एक उमेदवार हा त्या गटातल्या गणातल्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याशी चर्चा विनिमय करून त्यांचा सल्ला घेऊन त्यांच्याशी पूर्ण बाबा काय करायला पाहिजे काय नाही हे सगळे इंडिव्हिज्युअल प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांशी ज्यांनी ही पार्टी उभा करण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे त्या सगळ्या लोकांशी चर्चा विनिमय करून उभं केली आणि त्या कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज भाई यांचं नाव सुचवलंय. आणि उलट कार्यकर्त्यांचं मत असं आहे की आता नवी पिढी राजकारणात पुढे घेऊन आता त्या मुलांनी हातात घेतलं पाहिजे. आम्ही गारडी पंचायत समिती गणाला 23 वर्षाची मुलगी उभा केली, LLM झालेली मुलगी आहे शेंडे म्हणून आमच्या देवनगरची आहे. असं अण्णांची किंवा आमची किंवा दोन्ही पक्षाच्या एक धोरण असं ठरलंय की आता नव्या पिढीने थोडं हे सगळं सांभाळावं, हे सगळं हातात घ्यावं आणि कुणाचे अपरोक्ष आपण हा निर्णय घेतलेला नाही. पार्टीतल्या सर्व कार्यकर्त्यांशी इंडिव्हिज्युअल प्रत्येकाशी आम्ही सगळे बोललोय आणि बोलून निर्णय करून आपण ते उमेदवार जाहीर केले. त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेतरी एक मुलगी 22 वर्षाची मुलगी नगराध्यक्ष झाली, तिथं वयाचा क्रायटेरिया नसतो. राजकारण हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, वय ह्याच्यापेक्षा सुद्धा शेवटी कर्तृत्व हा भाग असतो. त्यामुळं काही लोकांना जर संधी दिली तर काही मुलं मोठी होऊ शकतात राजकारणामध्ये.
आता यात्रा जी आहे चिंचणीची 5 तारखेला, आता त्यापुढे मतदानाचं आव्हान असेल तुमच्या पुढे का नाही?
नाही, आम्ही काय केलंय, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चारही जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय आमदारांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले.
आणि निवडणूक आयोगाला पत्र लिहिल्यानंतर आम्हीच आमच्या प्रमुख नेत्यांशी बोललो, अगदी अजितदादांशी सुद्धा परवाशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी आयोगाला विनंती केली होती.
निंबोडे गण का गट?
त्या विनंतीप्रमाणे त्या चारही जिल्ह्यातल्या कलेक्टरना
निंबोडे गण ना गट जिल्हा परिषद
जिल्हा परिषद गट, जिल्हा परिषद समिती, पंचायत समिती गण.
अहवाल मागितला होता आणि प्रत्येक तालुक्यातून किती लोक जातात यात्रेला ह्याचा सविस्तर अहवाल घेऊन तो अहवाल निवडणूक आयोगापर्यंत पोहोच झालाय की बाबा आता आपल्याकडेच आज बातमी आहे, जवळपास 2.5 लाख लोक आपल्या जिल्ह्यातून यात्रेला जातात, म्हणजे सगळी लोक मतदानापासून वंचित राहणार आहेत, तर ती राहू नयेत यासाठी आयोगाला विनंती केली की 1-2 दिवस जर निवडणूक मतदान पुढे ढकलता आलं,
गट ना
जिल्हा निंबवडे जिल्हा परिषद.
बाकीच्यांचं मतदान त्याच तारखेला घ्यायचं, निकाल होल्डवर ठेवायचा आणि मग आपलं ह्या 4 जिल्ह्यांचं मतदान झाल्यानंतर निकाल एकत्रित लावायचा, असं त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे, सगळ्या चारही कलेक्टरनी दिलेला आहे प्रस्ताव.
निंबोडे गटात आपल्यापुढे आव्हान असेल का असं काय?
मला असं वाटतं तुम्ही विचार करत असताना फक्त ती समोरच्या ज्या अपोजिशन पार्टीचे कॅन्डिडेट आहेत त्या आमदारांच्या घरातले आहेत, राजकारणामध्ये असं नसतं.
आमदारचे? हां.
माझं असं मत आहे की कर्तृत्वाच्या बाबतीमध्ये आमच्या विद्याताई मोठे आज त्यांच्यापेक्षा सक्षम आहेत, त्या स्वतः काम करतायत, त्या LLB झालेल्या ताई आहेत, आमच्या उमेदवार आहेत आणि त्यांचं काम गेले अनेक वर्ष चालू आहे. आणि मला असं वाटतं की त्या जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त संपर्क हा विद्याताईंचा आहे. त्या वाड्या वस्तीवरती पोचले, त्यांच्या माध्यमातून अनेक महिलांच्या कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती होती, त्यांच्या मदतीने मुलांना शिक्षणासाठी खूप मोठी मदत झालेली आहे. आपल्या भागातली मुलं ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये यावेत म्हणून त्यांचं खूप मोठं योगदान आहे. अनेक लोकांना त्यांची म्हणजे त्यांच्या कुटुंब सावरण्यामध्ये किंवा अनेक महिलांना रोजगार उपलब्ध होऊन त्यांची खूप मोठी मदत झाली. मला असं वाटतं की आज आमच्या आजच्या घडीला विद्याताई मोठेंचा विजय व्हायला मला तर काही कुठं अडचण वाटत नाही, इतकं चांगलं सक्षमपणे ते स्वतः काम करतात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या
फर्स्ट फ्लोअर आहे मॅडम, वर ग्राउंड फर्स्ट फ्लोअर.
निवडणुकीच्या संदर्भानं पत्रकार परिषदेसाठी आमदार सुहास बाबासाहेब तानाजीराव पाटील, आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष अनिल शेख, श्रीरंगांना संदर्भानं राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यावेळेस आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताकदीनं लढवणार आहोत. चांगल्या पद्धतीनं त्या तालुक्यामध्ये आमदारांनी काम केलेलं आहे आणि त्याला साथ द्यायचं काम आम्ही त्यांच्याबरोबर करू आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही हे इलेक्शन 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती शासनाच्या नियमाप्रमाणे आरक्षण पडलं जरी असलं तरी ओपन ठिकाणी सुद्धा आम्ही NTच्या OBCच्या जागा दिलेल्या आहेत. म्हणजे आम्ही कोणावरती अन्याय असा केला आहे असं नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनता मतदार आमच्या बरोबर, आमच्या विचाराबरोबर येतील, एवढंच ह्या निमित्तानं मी सांगेन.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.